काँग्रेसचे ज्येष्ठ नेते HidayatPatel यांच्यावर आज अकोट तालुक्यातील मोहाळा गावात अज्ञात व्यक्तींनी चाकूने प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात ते गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर अकोल्यातील खाजगी इस्पितळात उपचार सुरू आहेत. अकोला जिल्ह्यात आज राजकीय वातावरण ढवळून निघालं आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते HidayatPatel यांच्यावर अकोट तालुक्यात येत असलेल्या मोहाळा गावात अज्ञात व्यक्तींनी अचानक चाकू हल्ला केल्याची घटना घडली. प्राथमिक माहितीनुसार पटेल गावात असताना हल्लेखोरांनी धारदार शस्त्राने त्यांच्यावर वार केले. या हल्ल्यात त्यांच्या पोटावर आणि मानेच्या भागात गंभीर दुखापत झाली असून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्याचे समजते. या घटनेनंतर स्थानिक नागरिकांनी प्रसंगावधान राखत तातडीने त्यांना अकोट येथे हलविले. मात्र गंभीर प्रकृती पाहता डॉक्टरांनी त्यांना अकोला येथे हलविले. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत परिसरात बंदोबस्त वाढवला आहे. हल्ल्यामागील नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. राजकीय वैर, वैयक्तिक वाद किंवा इतर कोणतं कारण आहे का, याबाबत पोलिसांकडून सर्व बाजूंनी तपास सुरू आहे. या घटनेनंतर काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये तीव्र संतापाची भावना आहे. हल्लेखोरांना तात्काळ अटक करावी अशी मागणी केली जात असून अकोला जिल्ह्यातील राजकीय तणाव आणखी वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.